छत्रपती शाहू महाराजांच्या बदनामीचे अनेक प्रकार रचले गेले. राजश्री शाहू महाराजांच्या हयातीतच त्यांच्या विरोधकांनी त्यांच्या बदनामीचे हे प्रकार रचले. अनेक कपोलकल्पित कथा रचण्यात आल्या. एक वेळ तर अशी आली की याच विरोधकांनी शाहू महाराजांच्या कोल्हापुरात एकही स्त्री सुरक्षित नाही अशा आशयाचे पत्र इंग्लंडला पाठवले. मात्र या खोट्या पत्राला इंग्रजांनी कचऱ्याची टोपली दाखवली. शाहू महाराजांवर असे खोटे आरोप का करण्यात आले याचं उत्तर देखील स्पष्ट आहे. त्यांनी सनातनी ब्राह्मणवादावर जोरदार प्रहार केला, दलितांना मोठ्या संधी निर्माण केल्या, समतेचा पाया रचला. याचा त्यांना झालेला तोटा म्हणजे त्यांच्या आबरूबद्दलच रचल्या गेलेल्या कल्पित कथा. यात सांगीव ऐकीव गोष्टीतील एक गोष्ट म्हणजे शाहू महाराजांच्या घसरगुंडीचा अफवा अशी, शाहू महाराज या घसरगुंडीच्या मार्फत महिलांसोबत दुराचार करत असत. तर मित्रांनो, शाहू महाराजांची ही घसरगुंडी कुठे आहे? शाहू महाराजांनी कोल्हापूर पन्हाळा रस्त्यावर सोनतळी स्काउट बंगला कॅम्पपासून 3 फरलांगच्या अंतरावर सोनतळी गाव वसवले. त्यालाच सोनतळी कॅम्प असे म्हटले जाते. या गावात महाराजांनी भटक्या अस्पृश्य लोकांना जागा देऊन वसाहत निर्माण केली. गवताची कुरणे उभा करून रेसच्या घोड्यांची पैदास केली. इथे बरेच रानटी पशु असायचे. महाराज आठवड्यातून 3-4 दिवस या सोनतळी कॅम्पवर मुक्कामाला असायचे. याच बंगल्याच्या आवारात प्रवेशद्वारावरच ही घसरगुंडी आहे. लहान मुलांना बागेत खेळण्यासाठी असते त्या धर्तीची बरोबर काटकोनाकृती भरीव दगडी बांधकामाची सुमारे 20 फूट उंचीची 4 फूट रुंदीची अशी दगडी घसरगुंडी आहे. तर मित्रांनो, याचा वापर महाराज कशासाठी करत असत याबाबतची अधिक माहिती शाहू महाराज स्मृती दर्शन या हिंदूराव साळुंखे यांच्या पुस्तकात दिलेली आहे. लेखकांनी स्वतः या ठिकाणास भेट देऊन माहिती घेतली. त्यात ते काय म्हणतात ते त्यांच्याच भाषेत ऐकू. मी या ठिकाणी भेट दिली. महाराजांच्या नोकरीत असलेला एक वृद्ध तिथे मला भेटला. त्याच्यासोबत बंगला पाहिला. त्याने सर्व माहिती सांगितली. महाराजांची घसरगुंडी पाहिली. महाराजांची उंची 6 फूट 4 इंच होती, तर त्यांचे वजन सतत वाढतच राहायचे. डॉक्टरांनी त्यांना वजन कमी केले नाही तर प्रकृतीस धोका आहे असे सांगितले होते. त्यासाठी ते अनेक तऱ्हेचे व्यायाम करायचे. घसरगुंडीचा व्यायाम प्रकार देखील यातलाच. एका बाजूने महाराज दगडी पायऱ्या दोन्ही लोखंडी नळ्यांना धरून वर चढत, वरच्या मध्यावर थोडे थांबत व दुसऱ्या गुळगुळीत घसरणीवरून लोखंडी नळ्यांना धरून खाली येत. प्रत्येक वेळी थोडा थोडा वेग वाढवीत असत. अंगात सदरा व खुली लुंगी असे. घामाने सदरा चिंब भिजल्यानंतर दुसऱ्या बाजूने उतरताना अंगातील घामाच्या धारा सदरा चिंब भिजून खाली गळेपर्यंत चाले. खाली एक हुजऱ्या, एक टॉवेल आणि दुसरे कपडे घेऊन सज्ज असे. म्हणजे घसरगुंडी ही शाहू महाराजांनी व्यायामासाठी करून घेतली होती हे स्पष्ट आहे. परंतु विरोधकांच्या कल्पक डोक्यातून घसरगुंडी संबंधी अद्भुत कहाण्या पसरविण्यात आल्या. अव्वल दर्जाच्या कादंबरीलाही या लाजवतील अशा आहेत, पण त्या खोट्या आहेत हे पुराव्यानिशी वारंवार सिद्ध झालेलं आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.